SM star Marathi.
गरिबांच्या बी उपयोगाला पडलं पाहिजे म्हणून हे मान्यवर आज आपल्या आदिवासी पारधी समाजामध्ये भेट देण्यासाठी आलं. तर या संदर्भात मनोज साहेब, माने साहेब, पहिल्या समाजाच्या वतीनं तुमच्या सगळ्यांचं पहिला मी आभार.
आभार किंवा आभाराचा किंवा
नाही, नाही, का नाही, नाही, मी साहेब त्याने मला मला बोलू द्या.
हम्म?
हे आमचं कर्तव्य समजून आम्ही
एवढी घटना माने साहेब माझी
कर्तव्य आहे.
इथपर्यंत आलोय.
एक कार्ड आहे, तुम्ही बोला.
तो पण आमच्यासारखाच समाज आहे.
एवढी समाजावरती अन्याय आणि ठिकाणी मॅडम होतोय. बरेच लोक असं मनापासून लोक येणारे माणसं फार कमी आहेत. म्हणून आज आम्हाला खरोखर मनापासून बरं वाटतं की तुम्ही एक आपला समाज म्हणून जे येत आहे काय आम्हाला याच्यापेक्षा खूप मोठी गोष्ट कुठली आहे. मग आज बाबा आमच्या रायबाकडून आले, आज आम्ही स्तुती करून आलो, तर तुम्ही सुद्धा आज आपला समाज आहे, भटका समाज असेल, विमुक्त असेल, मागासारखी असेल किंवा आदिवासी असेल, पण तो आपला आहे. आणि शासन दरबार एवढ्या बलाढ्य शासनाच्या आणि एवढ्या बलाढ्य राजकारणामध्ये लोक कुठं टिकणार नाही, कुठं त्या दळणवळणमध्ये कुठेतरी पिसून जातील. म्हणून यांना न्याय देण्यासाठी आपण त्यांना कुठेतरी आपण मार्गी लावायला पाहिजे. यासाठी तुम्ही आला आणि खरोखर आपण सगळ्यांनी याची आपण जाण पहिला इथल्या महिला बंधू भगिनींना आपण ते ठेवलं पाहिजे. कारण हे कुठलं राजकारण नाही आहे, हे कुठलं इलेक्शन कुठलं नाही आहे. एकाचं घर उजेडतंय, एखाद्या गरीब कामगारावरती हल्ला अशा प्रकारचा होतोय. आत्ताच काही श्रीमंत लोक दारू पिऊन वगैरे जे मोटर गाड्या चालवतात, अंधधुंद मंदपान करून चालवतात, याला कुठंतरी चपराक बसली पाहिजे. किंवा आपण घालवलोय तिथनं पुढचं कोणाला तर जाऊ नये म्हणून ह्यासाठी ही लोक असं एकत्र होतात. ह्यांच्यासाठी आपण बी एकत्रपणा आलं पाहिजे आणि अशा गोष्टीला आपण कुठंतरी न्याय हक्कासाठी लढ्यासाठी आपण उभारलं पाहिजे. रोज आपण जर कामधंदा आपण करतोय, कारण आपण संघर्ष बी आपण हा केला पाहिजे. कारण बाबासाहेबाचं मत होतं, शिकला नाही किमान संघटित तर व्हा, आणि संघटित किमान नाही तर किमान संघर्ष व्हा. आणि संघर्ष जर नाही करता असेल तर जी लोक पुढे संघर्ष करतात किमान त्याच्या पाठीमागे तर राहावा. तुम्ही काट्या खायच्या आधी आम्ही सगळ्या गोष्टी खातो, पण तुम्ही हे आपली लोक आपल्या न्याय हक्कासाठी लढतात, किमान त्याची तरी आपल्या समाजामध्ये त्याची जाणीव पाहिजे. मी काय जास्त बोलणार नाही. आपण जाणार आहे पोलीस प्रमुखाच्या कार्यालयामध्ये. तर माने साहेब इथे तुम्ही आला, मॅडम तुम्ही पण आला. असंच आपण समाजाशी आपण एकमेकाशी आपण संघटित आपण घेऊया, राहूया. जे अज्ञान लोक आहेत, विना संघटित लोक आहेत, त्याला मॅडम आपण संघटित करूया आणि संघटित करून त्यांना बी आपण शासनाचं काय धोरण काय आहे ते शिकूया, लाभ देतात ते शिकूया शिकूया.
बरोबर, शासनाचे जे काय आपल्याला लाभ देता येतील ना, तर तेवढा आपण देण्याचा प्रयत्न करू. त्याच्यासाठी आपण संघटना उभा करू.
मी माझं एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
सर्वांना प्रथम सविनय जय भीम. काल जी काय आपली महिला कामगार आणि त्यांचं ते कुटुंब यांच्या बाबतीत जी काही दुःखद घटना घडली, तर प्रथम त्यांना मी श्रद्धांजली अर्पण करतो. काल जी काही घटना घडली, हीच घटना अन्य कोणत्या समाजातल्या एका व्यक्तीच्या बाबतीत जर का घडली असती तर आज परिस्थिती काय असती? मग आपल्या बाबतीत ती परिस्थिती का निर्माण झाली नाही? तर हे आपल्यातलं अज्ञान आहे. आपण शिक्षणापासून थोडंसं वंचित आहे. आपण शिक्षण घेतलं, कुठवर शिक्षण घेतलं, आपल्या पैसे मोजता यावेत आणि नेमके दिलेले पैसे किती आहेत इथंपर्यंत आपण शिक्षण घेतलं. पण याच्या पलीकडे जाऊन आपल्यावर जे होणारे अन्याय आहेत त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण कुणाच्या दारात म्हणजे ठाण मांडलं पाहिजे आहे, कुणाकडे त्याची न्याय मागितली पाहिजे आहे. आणि आपण न्याय मागतोय तो योग्य मार्गाने मागतोय का, ते आपला हक्क आहे का, हे पहिलं आपण जाणून घेणं गरजेचं आहे. तर आपण काय मागायचं आणि कुठं मागायचं हे आपण निश्चित करू शकतोय. त्याच्यासाठी आपल्यातल्या तरुण पिढीनं जास्तीत जास्त आपण शिक्षण घेणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळं आपल्याला आपण नेमकं काय करतोय, आपल्यावरती नेमका कोणत्या प्रकारचा अन्याय होतोय, शासन दरबारी आपली कुठं नोंद आहे का नाही, त्याच्या आपल्यासाठी काही वेगवेगळ्या योजना आहेत का नाहीत, जशा की रोजगारच्या असतील, जशा की घरकुलाच्या असतील, अन्य प्रकारच्या असतील, त्या योजना आपण त्या योजनेत कुठं बसतोय का नाही, मग आपण या भारतातले रहिवासी आहोत का नाही, आपण या लोकशाहीचा घटक आपण आहे की नाही, हे जर का पारखायचं असेल तर आपल्याकडे शिक्षण पाहिजे आहे. इथून पुढे माझं सगळ्यांना एकच सांगणं असेल की आपल्या मुलांना जास्तीत जास्त चांगल्या चांगले शिक्षण देत चला. शिक्षणासाठी जर का काय अपुरापणा आला तर कधीही माझी आठवण काढा. 24 तासामध्ये तुम्ही कधीही माझी आठवण काढा आणि मला फोन करा. काय तुमची ती शिक्षणाची असणारी अडचण ती आपण दूर करू. आता तत्पूर्वी आपण काय करू, कालची जी काही घटना घडलेली आहे त्या घटनेच्या संदर्भात त्या पीडित कुटुंबाला आपल्याला कशा प्रकारे न्याय मिळवून देता येईल, बरोबर का, जेणेकरून असे जे काही उन्माद माजलेले लोक आहेत की त्यांना कुठल्याही बाबतीत म्हणजे दरकार राहत नाही, समोर कुत्रं मांजर आहे की माणूस आहे याची त्यांना तमा राहत नाही आणि बेफामपणे मद्यपान करून गाडी चालवतात, बरोबर का, याला कुठेतरी जरब बसली पाहिजे आहे. याच्यासाठी आपण आता SP साहेबांची वेळ घेतलेली आहे. SP साहेबांना भेटू, कारण जो कोणतो ठेकेदार आहे त्या ठेकेदाराचं परम कर्तव्य आहे की ज्या ठिकाणी काम चालू आहे तर त्या कामाच्या ठिकाणी आपला जो कामगार आहे तर त्या कामगाराला येण्या जाणाऱ्या वाहनापासून कोणत्याही प्रकारचा दगाफटका होणार नाही, असली अपघाताची घटना घडणार नाही आणि त्याच्यापासून तो सुरक्षित राहावा. एकतर डांबराचा प्रकार म्हणत हा गरम असतोय, बरोबर का? त्याच्या सुरक्षेच्या बाबत त्यांनी काय म्हणजे काय उपाययोजना केल्यात, ह्या सगळ्या गोष्टी आपण का नाही याच्यामध्ये घेऊया. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेवढा तो गाडीवाला इनोवा गाडीवालाच जेवढा जबाबदार आहे, बरोबर ना, तितकाच आहे ना तो रोड ठेकेदार आहे, तोही त्याच्यात जबाबदार आहे आणि तोही याच्यामध्ये पार्टी झाला पाहिजे, त्याच्यावरही FIR दाखल होणं गरजेचं आहे. यासाठी आपण SP साहेबांची वेळ घेतलेली, SP साहेबांना भेटून हा मुद्दा त्यांना सविस्तर आपण सांगणार आहे, बरोबर आहे का? याच्या पुढे जाऊन आता ती जी महिला होती त्या महिलाच्या जीवावर पूर्ण त्यांचं कुटुंब होतं, तिच्यावरती ते कुटुंब पालनपोषण होत होतं कुटुंबाचं, जसे की मुलं असतील, मुली असतील, नवरा असेल, बरोबर ना, इतर हे सर्व वृद्ध माणसं असतील, तर ती गेल्यामुळं ह्या गोष्टीला ते बसली तर आता ते घर कुटुंब चालणार कसं, बरोबर ना? तर आता मी सकाळी बातमी करताना माझ्या बातमीत हे घातलंय, आता कोणाची मागणी तशी दिसेना, मी अंदाजानंच टाकून टाकलं की बाबा किमान या पीडित कुटुंबाला एक 25 लाखाची मदत व्हावी, बरोबर का? कारण आता ह्या सगळ्या ज्या उशाभरी करायच्या त्या, बरोबर ना? आता हे उशाभरी करत असताना काम थांबणार आहे, काम थांबलं तर पैसा थांबणार नाही, पैसा थांबला तर पोट नाही थांबणार, पोटाला पाहिजेलच आहे, बरोबर का? तर अशा बाबतीत आपल्याला ह्या मागण्या करू ना, तिथं त्याच्यावरही FIR दाखल करूया आपण. एवढं बोलून थांबतो. जय भीम.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.